ओम नमो आदेश मित्रांनो, परत एकदा पुन्हा आपला नवीन ब्लॉग मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही चाललोय wani saptashrungigadaला आणि मार्तंड ऋषीला अं, दर्शनाला. आणि श्रावण महिन्याचा आम्ही प्रत्येक श्रावण अं, श्रावण महिन्याच्या एंडिंगला आम्ही दर्शनाला जातो. तर माझे गुरुवर्य तुषार दादा हे सर्व येत आहेत आमोद चाळीसगाव या ठिकाणावरून आणि मी आणि माझा गुरुभाऊ विनोद दादा आम्हीच नाशिकवरून निघालोय. मी रात्री अं, बाराच्या ट्रेनने बसलो होतो अं, दादरवरून आणि आता आम्ही वणी वणी या ठिकाणी पोहोचत आहे. अं, तरी आता आम्ही चाललोय आमच्या बाईकवरून मस्त. आम्ही आता चहा प्यायला थोडा थांबलेलो आणि आता आमचा हा प्रवास कंटिन्यू राहणार आहे. तुम्हाला संपूर्ण आमची जे दर्शन आहे ते पूर्ण मी कव्हर करणार आहे या ब्लॉग मध्ये. आणि तुम्हाला मार्तंडेश्वर पर्वत कसा आहे आणि किती उंच टेकडी आहे, पावसाळ्यात त्याचा कसा थरारक अनुभव हा असतो ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग कंटिन्यू करूया आपला हा थरारक अनुभववाला ब्लॉग. आधी हे मित्रांनो, तर आता आम्ही एका धरणाकडे थांबलोय. बघा धरणाचा नजारा, सुपर धरण आहे. इथून नाशिक याला पाणी पुरवठा होतो नाशिक सिटीला असं सांगण्यात येते. तुम्हाला दाखवतो नजारा. तेव्हा काय असा जबरदस्त व्ह्यू आहे, पूर्ण सर्व ठिकाणी ग्रीनरी ग्रीनरी आणि हा व्ह्यू. तर यावेळेस आम्ही मी दिवसा आलोय, नाहीतर माझा मोस्टली प्रवास रात्रीचा होता म्हणून मला एवढा व्ह्यू इकडचा माहित नव्हता. कारण की दिवस रात्री पहाटे येतो आणि रात्री जातो तर अंधारामुळे काय समजत नाही दिवसा नजारा. पण आज आता फर्स्ट टाइम मी दिवसाचा प्रवास करतोय तर म्हणून मला इकडचे व्ह्यू एवढे जबरदस्त आवडत आहेत. खूप असा ऑसम व्ह्यूज आहे. आणि हा नाशिक दिंडोरी वणी रोड आहे, तर या रस्त्याला तुम्ही येऊ शकतात आणि खूप भारी अनुभव आहे. तर नक्कीच तुम्ही या आणि अशा निसर्ग निसर्ग आणि चांगला वातावरणाचा तुम्ही पण अनुभव घ्या एकदा. फोटोशूट करण्यासाठी हे भारी प्लेस आहे. मित्रांनो, आपण थोड्याच वेळात martand rushi या डोंगरावर पोहोचणार आहोत. हे समोरची जी डोंगर रांग दिसते ती सर्व मार्तंड ऋषीचीच आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही मार्तंड ऋषीच्या या पायथ्याशी आलोय. इथे गाड्या वगैरे पार्क केल्यात आणि सर्व असं खाली पाऊस नव्हता, पण आता वरती आल्यावर जे उंच भागावर आलोय आम्ही, मतलब मिडलला, तर मिडल पण नाही बोलू शकत आपण, रूल ऑफ थर्ड खालून तर थर्ड पोझिशनला आहेत. तर म्हणजे थोडं धुकं वगैरे, फॉगी एरिया आणि थोडं क्लायमेट पूर्ण पाऊस आहे आणि थंडी मजबूत आहे. मी आल्या आल्या पहिले भिजलो तर आतमध्ये आहे ना, ते एक दादा शेकोटी करत होते, तुम्हाला दाखवतो. आल्या आल्या पहिला शेकोटी केली, <laughs> मग थंड जरा मनाला शांती वाटले इथे. हे बघा, इथे आतमध्ये बिचारे ते कालपासून आलेत. अं, त्यांचा स्टे होता वरती आणि त्यांचा अर्धे लोक म्हणजे जे त्यांचे जे भक्त परिवार आहेत ते अजून वरतीच आहेत दर्शनासाठी. तर आता हे लोक आले, ते बघा यांचं शेकोटी वगैरे चालू आहे. तर मित्रांनो, हे बघा, या रूम मध्ये येऊन बसलोय आता दादा येईपर्यंत. हालत खराब आहे, बाहेर भरपूर पाऊस चालू आहे. पावसाळ्यात तर कोणीच येऊ नका मार्तंड ऋषीला, ऐका जरा. येत आहेत तर रेनकोट वगैरे, घरातून थोडं लाकडं बिकडं आणा शेकोटी करण्यासाठी. ऑप्शन नाही तुमच्याकडे, रिस्क नाही घ्यायचा. काय बोलतात दादा, लवकर आ- आ- येण्याचा काय फायदा आहे का नुकसान आहे, मला सांगा जरा. दादा काहीच बोलणार नाही.
कुठे आहेत दादा?
आणि आता आमचे बाकीचे लोक येतात, कमी कमी त्यांना एक दीड तास लागणार आहे अजून यायला. तोपर्यंत आता आम्ही विचार करतोय काय करू काय नाही. थंडीचा मजबूत हा इथे प्रचंड. आणि जसं ते येतात मग आम्ही कपडे वगैरे चेंज करून येतो, याच कपड्यांवर वरती द- दर्शनाला जाणार आहे. फुल थंडी आहे भाऊ, पूर्ण कुडकुड आहे. काय मजा येते का? फर्स्ट टाइम आहे या दादांचा, फर्स्ट टाइम भाऊ आहे, फर्स्ट टाइम. कसं वाटतंय तुमचा एक्सपिरियन्स?
आता वरती मजा येईल म्हणजे.
वरती बघा दादांना डोंगर दिसत नाहीये अक्षरशः. त्याच्या चार पट, चार ते पाच पट आम्हाला डोंगरवरती चढायचं आहे. स्टार्टिंग आहे.
कॅरी बॅग आणलेली आहे.
हा माझा वॉटरप्रूफ आहे. सहा फूट पाण्यात मोबाईल आणि वरती समोर आहे ना वणीचा डोंगर आहे, तो एक पण काहीच दिसत नाही आहे. मित्रांनो, हा मजबूत असा पाऊस सुटला, वारा वादळ, फॉग, पूर्ण फॉगी बघा, फॉग.
हे असंच आहे, आपली गाडी चुकी आहे. असं पुढे पुढे बाबांचं बरोबर येईल.
आमची गाडी बघा. ऊ.
फॉग बघा कसा झालाय वरती. हे मित्रांनो, मी तयारी केली, मी स्वेटर घातलाय, रेनकोट नव्हता माझ्याकडे, ओला झाला चालेल, पण हवेपासून वाचायचंय मला. आणि आता माझी गँग बघा, तुम्हाला दाखवतो कशी रेडी करते. सुटले बघा आमची गँग आलेली आहे. बाकी कुठे आमचे दादा कशी थंडी
आदेश ओम नमो आदेश सतनमो आदेश. आज आम्ही आमचा श्रावण महिन्याचा उपवास चालू होता नाथ संप्रदाय. तरी आम्ही एक्केचाळीस दिवसाचा उपवास होता आमचा, तर आमचा उपवास तप सोडण्यासाठी आम्ही मार्कंडेय ऋषी इथं आलेला आहे. आज आम्ही तिथं विधी करणार, रांगोळी करणार, बाबांचं दर्शन घेणार, ओम आपण पूजा करू. तसेच आम्ही जगदंबेच्या भेटीसाठी सगळ्यांना जाणार आहे. खूप असं पाऊस आहे इकडे, पण वारा पण आहे. ओम नमो आदेश.
सुद्धा पकडता येत नाही, अशी भयानक हवा आहे. आणि आता आम्ही फक्त अर्ध्या मोबाईलला झटके येते, हवा येते, अशी भयानक हवा. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो मार्तंडेश्वरच्या एकदम मिडल स्थानी, जिथे आहे कालिंका मातेचं मंदिर. आता तिकडे आम्ही दर्शन वगैरे घेतलंय आणि चाललोय आता वरती. मित्रांनो, बघा, खूप जबरदस्त व्ह्यू आहे. आणि आता चाललोय आम्ही, चढतोय रस्त्याला चालतोय. खूप असा ट्रॅक डेंजर आहे, रस्ता नाही आहे. ट्रॅक रस्ता शोधतोय मी, कन्फ्युज झाला कुठून जाऊ.
आगे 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 निरंजन आदेश. शंभूजती गोरक्षनाथ महाराज की जय. नाथ भगवान की जय. सप्तशृंगी माता की जय. रेणुका माता की जय. और कानबाई माता की
Martand rushi Maharaj की जय.